नमस्कार पब्लिक, तुमचं स्वागत आहे आपल्या नव्या ब्लॉगवर. भावांनो, तुम्ही बघा आपला मित्र काय करतोय. यो आर्यन सपाटे, यो गणेश गायकवाड, अवधूत फाडाले. तर आपण वर्गात जाणार आहे. हे बघा, आम्ही या कॅम्पसला आहे आज. तुम्ही डेली बघत असतील आपण जुन्या कॅम्पसचे व्हिडिओ, पण आता हे बघा इकडं हायवेला आहे आम्ही.
भावांनो, आज डॅनियल सरांचं प्रॅक्टिकल आहे, पण डॅनियल सर अजून आले नाहीत. खूप बोर व्हायला लागले, काय करू काय कळत नाही.
म्हणून आम्ही खाली आलो भावांनो. तर भावांनो, तुम्हाला कसं वाटतंय आपला ब्लॉग बघून? जर ब्लॉग बघितला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सर माही स्क्रीन पण उघडली नाही.
अवधूत, मग तुझं काय म्हणणं आहे बरं?
अरे काय नाही, इथं मला वाटतंय हेच पुढे होती ती. फोकस फोकस
जाऊ दे, आपल्याला काय करायचं फोकस आपल्यावर फोकस करा. ए फोटो कशाला काय काय आहे? अय शांत बस तू. कॅमेरा क्वालिटी नंतर काढू, उन्हात क्वालिटी आपल्या विवोचा मोबाईलचा.
नो बाय मोबाईलला
आपण चाललोय लिफ्ट मध्ये, तेव्हा आर्यन पुढं पळालाय. तेव्हा आता बघा इथं नाही ना बँक्वेट आहे भावांनो. आता लिफ्टची वाट बघतोय हे बघा आम्ही.
लिफ्ट आम्हाला जायला बंद आहे, तरी पण आम्ही गपचूप जाणार आहे आज.
लंगडा अजून तिथंच बसलंय.
लिफ्ट उघडली आहे गाईस, तर आपण आता चाललोय लिफ्टमध्ये.
त्याला का आता लिफ्ट मध्ये चाललोय आपण.
लिफ्ट खूप घाण आहे गाईस, ही हॉटेलची
कसं आहे भावांनो, हे बघा लिफ्ट खूप घाण झाली आहे, पण भावांनो आपली ग्रूमिंग स्टँडर्ड फॉलो आपण खूप करतो.
लिफ्ट.
आर्यन, तर काय विषय आहे मग, आपण एक दिवशी आपण खरंच नक्की एक मोठा ब्लॉगर बनन, पण काही विषय नाही एवढा. आपण आपल्या फोकस करू, आपण हॉटेल मॅनेजमेंट, आपण काय करतोय हॉटेल मॅनेजमेंट. आणि कोणत्या कॉलेजमध्ये आपण कोणत्या कॉलेजमध्ये हॉटेल मॅनेजमेंट करतोय?
दुसरं बटन दाबलं का दोन?
IBM college चिखलीमध्ये. तर भावांनो बघा आता आम्ही चाललोय दुसऱ्या मजल्यावर. तर इथं बघा, तर आले सगळे मित्रमंडळी खाली आलेत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा इथं बघा कसले आमच्या welcome साठी बघा या पोरींना ठेवले बघा. तर गाईत चला आपण वर्गात चाललोय आपण आता.
अरे पहिल्यावर चालू होती.
ए आवाज नका करू. जर आपला आज प्रॅक्टिकल आहे कम्युनिकेशन, तर तुम्हाला कम्युनिकेशनचं प्रॅक्टिकल कसं वाटतंय ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये सांगा. काय झालंय मग? कसला गोर आहे बघा. ए ब्लेझर घाल ना. ए पुढं पुढं नको येऊ, काय कॅमेरा बंद करायचं नाही भाऊ. आपल्या बॅचला वरती न्यायचंय, आपलं ड्रीम आहे बरं का हे. कंटाळा आलाय आता, पोरं बसले ते बेंचवर. तेव्हा राजदेव रे, गिरीश खैरनार, मुलं खेळतात फ्री फायर किंवा पबजी खेळतात पोरं. सुमित बिझी त्याच्या लाईफमध्ये, आपला आर्यन ब्लेझर घालतोय फुल. तर भावांनो, आपला पहिला मजला आहे आपल्या कॉलेजचा. अजून तुम्हाला आल्यावर पुरी पण दाखवतो. आता तोंड बिन बघून घेतो भावांनो बघा.
आणि चल खाली जाऊ.
हॉटेल मॅनेजमेंटमध्ये खूप स्ट्रगल आहे, खूप स्ट्रगल आहे भावा.
प्रॅक्टिकल कॅन्सल झालं का?
ए कसलं प्रॅक्टिकल कॅन्सल होणार आर्यन?
मग वर्गात का बसवलं सगळ्यांना आपल्याला?
आपल्याला काय करायचं आता जावं लागेल. आता काय करायचं आपल्याला नाही वर्गात बसवतील 10:30ला. गुड मॉर्निंग मावशी. रोहित सर प्लीज.
तर आता आम्ही
तर तुला कसं वाटतंय मला एवढं सांग ना भाऊ. आम्ही ब्लॉग काढतोय तर भाऊ. चल मग खाली यायचं का? तर भाऊ आम्ही चाललोय खाली,
लिफ्टनं चाललोय काय?
परत लिफ्ट मध्ये चढलोय भाऊ, आता परत खाली जाणार आपण.
ते बंद करायचं बटन
रोहित मॅडमनी बघितल्यावर लय खवळले तिले येडे आपल्याला.
जावा तिथं.
ए सरक लांगडे सरक सरक. फायदा आयु कसला गोरा दिसतोय बघा, कसला गोरा, फुल फाउंडेशन लावून आलाय भाई, लाजून गेला वरती भावना. तर भावना परत आपण लिफ्ट मध्ये चढणार, फुल एन्जॉय. काय विषय मग हर्षद? काय राव लय क्वालिटी दिसतोय राव, मास्क कशाला घातलाय आज पण? बरं वाटत नाही का? कधी गेलाय का शर्मा आईस्क्रीम मध्ये तू?
खाल्ली की थोडंफार बरं वाटत.
मावशी साफसफाई करते, चल पटकन मग. तर भावांना आपण चाललोय शिडच्या मार्गाने आता. काय विषय मग?
काहीच नाही बा, सांग तू.
काय ना व्हिडिओ काढत बसलोय, आपल्या कॅम्पसचा व्हिडिओ काढायचा आहे आपल्याला. तर तुमचा स्ट्रगल दाखवू आपण, तुम्ही कसं आमच्यासाठी एवढं काम करता. तर thank you मावशी, चला मग जाऊ. तर भावांनो आमचा आर्यन बघा किती स्ट्रगल घेतोय त्या चांदेकरला वरती आणण्यासाठी बघा. पण भावांनो एवढं विचार बघा ना, मी जर लांगडा असतो ना, मी आलो असतो डायरेक्ट कॉलेजमध्ये सुट्ट्या मारल्या असतं. पण यो बघा किती त्या सिरियस आहे त्याच्या करिअर विषयी.
याच्याबद्दल एक बोलायचंय. पडला हा पण सेवा मला याची करायला लागते.
भाऊ ते काय असतं माहितीये का, समाजसेवा हीच ईश्वर सेवा. जर आपण सेवा केलं राहिलं तर आपलं वय वाढतं माहितीये का तुला.
म्हणून तर मी
हे आमचं एक क्लासरूम आहे, आज फुल प्रेझेंट आहे भाऊ.
एसी दाखव क्लासरूम.
बघा ते एसी पण लागलेली आहे आमच्या कॉलेजमध्ये माहितीये का.
आणि आमची तर सर्व काही गोष्टी
हो का, सगळी सुविधा आहे लंगड्या पोरांसाठी पण आमच्या कॉलेजमध्ये सुविधा आहे. का लाजतो येड्या, कॅमेरा समोर आल्यावरच तू नाही ना कधी तर काहीतरी करू शकतो गुरु येड्या. पण लाज कशाला वाटते तुला एवढी? फोकस तुझ्या गोलवर कर. काय सुमित मग? अगं सक्षम ह्यो माझा असिस्टंट मॅनेजर ह्यो माझा.
आणि यो मॅनेजर व्हायसाठी लय काम करतोय. भावांनो अनिकेत सरांसाठी खुर्ची लावतोय.
भाई आम्ही पण या आर्यन.
अनिकेत खूप कष्ट करतो काय सरांसाठी, कारण की तो CR आहे.
शिक्षक आहेत म्हणून आपण आहे भाऊ, म्हणून आपण सेवा आपण शिक्षकांची करायची.
मला या कॉलेजमध्ये फक्त शिक्षक आवडतात. आपल्या माझा मेंटर नाही ना, आपले स्वप्नील सर आहेत भावांनो.
एवढा कोण होता रे काल का परवा खेळायला?
मला एवढं पण सांगतो, माझ्या ब्लॉगमध्ये माझ्या लाईफ टाईम तुम्हाला डेली ब्लॉग टाकत जाईल. फक्त तुम्ही हे टाकले.
काहीच अनिकेत पोरांना शांत करतोय बघा. तो CR आहे म्हणून त्यांना शांत करायला लागतं. तिथे सर उभारलेत. अनिकेत खूप कष्ट करतो पोरांना शांत करायचं काम.
अभी हमारा कम्युनिकेशन स्किल डेवलप होने वाला है, वो भी डैनियल के सर के वजह से. तर भावांनो, मी थोडा इंग्लिश पण बोलता, मराठी पण बोलता, जसं आपल्याला लँग्वेज आवडेल तसे आपण बोलत राहू. तर चला
मोठ्यानं बोल.
सर आता त्यांचं चष्मा बिस्मा घालून घेतात ते, आता बसतील इथं फुल. आमच्या वर्गातले CR कशाला आले ते काय माहित नाही आम्हाला. सर बसले ते आता, हे विचार करू राहिलेत कोणता लेसन आज शिकवायचं. हे पोरं सगळे बसले ते.
जय महाराष्ट्र.
आपला काळा गेंडा येऊ. गाईज आता सर चाय पितात ते, म्हणून आम्हाला थोडा ब्रेक भेटलाय. तो वर्गात काटाळा येईन म्हणून मुलं गेले ते बाहेर. आता सर तुम्ही बघू शकता आता सगळे माझ्या येऊ राहिले, ब्रेक भेटलाय. जर आता सर मध्येच आपण व्हिडिओ नाही काढू शकत, वर्ग डिस्टर्ब होईल म्हणून. तर यो चांदेकर बघा लाकडा हसतोय नुसता, साधारण काय काय बघितलंय काय माहित, नुसता हसतोय.
मित्रांनो, 4 वेळा पडलाय गाडी.
शिव्या देतोय ब्लॉग मध्ये, कचरा नाही, डायरेक्ट ब्लॉक टाकून देईन. आपलं ब्लॉग नाही ना सर, ते बघतात बघ. आहे की नाही सपटे?
स्वतः अमोल सर बघतात ब्लॉग.
हा हा, तुझ्यामुळं फेमस झाल्यावर काय करतो मी? गाण्या बघा शिवाय देतोय मला, काळा काळा जामून गोरा फिल्टर लावा लागेल गाण्याला. गाईज आता यो बोराडा आहे माझा मित्र.
हा माझा चांगला मित्र आहे, समजून घ्या.
तर बोराड्याला बोलता येत नाही, तर फोटोग्राफर आहे, पण त्याची आवड खूप भारी आहे. सर आम्हाला शिकून राहिले ते, पण आपल्याला फोकस राहणार नाही. कम्युनिकेशन कसे डेव्हलप करायचं हे सर शिकवतात आम्हाला. आता आमचं लेक्चर संपले तर मुलं चालले ते आपल्या आपल्या घरी आता. तर भावांनो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भावांनो तुमचा असंच आमच्या मागं कृपा राहील. बाय गाईज.
प्रॅक्टिस झालेलं आहे.
प्रॅक्टिकल झालेलं आहे आता, आहे की नाही देवांश? माझ्या मित्रांनी मला फुल सपोर्ट केलाय. आता मी चाललोय एकटाच लिफ्ट मध्ये. तर गाईज बाय. श्वेत आपला व्हिडिओ काढतोय.
तर काय चला आपण जाऊ मग. एकटाच मी, मला मुलांनी ढकलला, पण काय करायचं आपण स्लिपमध्ये, सॉरी. चला भाऊ. तर भावांना आता तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर शेअर सबस्क्राईब करा भावांना, तुमचा एवढं सपोर्ट राहील. धन्यवाद. संग चालली तिचे दात बघा, दात दात बघा, दात दात बघा.
मला
ओपनर आहे ते आमच्या वर्गातले ओपनर, ए बॅचची ओपनर आहे. CR बनायला इलेक्शनला उभं राहिले लय यार, मतांना मला माग पाडलेला.
मी तिला मागाशी चांगले ना म्हणलं, डॅनियल सरांचं लेक्चर किती भारी झालं, तर मला म्हणत्या डॅनियल सर गेला का शिकवायला.
मग काय करायचं यांचं बघा.
घाबरलो मी, खूप घाबरलो काहीच.
बुट्टे बुट्टे ऐक, ते जातो बघ लिपस्टिक लिपस्टिक.
कबड्डी
सक्षम सक्षम, हिच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे मला सांग बरं.
लय मारते आईचा.
त्या बघ, त्या बघ, दात बघा तिचे दात, तो कशी मारती. बुट्टे बुट्टे
लावायचे
बुट्टे 100 रुपये दे ना मग.
नाही.
असं असतं का बुट्टे?
अरे बाबा, बॅगेमध्ये नाही.
अरे असं असतं का? हे बघ भाऊ आहे ना मी तुझा, brother, I am your brother ना, I am not sister but you, I can't blue him. Please please help now the 10 rupees, 100 rupees please.
अरे माझ्याकडे काहीच नाहीये.
You are my friend ना. Yes का no? Yes या no?
हा,
Yes sir, no सांग.
Yes.
No.
मग helping this my 100 rupees please.
अरे पण माझ्याकडे नाहीये.
Please help, please help because I am लय
Yes yes, no problem, no problem, no problem बुट्टे. ओपनर ओपनर, दात बघा दात.
भावांनो आम्ही
तिची मजा घेतली फक्त, काही तुम्ही मनावर घेऊ नका.
हा तिला पण ते कशा घेतली.
पण काय आपल्या ब्लॉगवर तुमच्यासाठी आपण खूप हेल्प करू शकतो. पण आपलं
तुम्ही लय मनावर घेऊ नका गाईज, कमेंट वाईट करू नका. आम्ही असंच तिला पण, तिला काय वाटत नाही लय वाईट, आमचं मज्जेत असतं गाईज.
तेव्हा बुट्टे तुला काय वाटत नाही ना?
नाही.
हा
खरं सांग मग. अनिकेतला सबस्क्राईब लाईक करा शेअर करा असं म्हण बरं. मन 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 बुट्टे उचकोन बरं का, हेल्प करा ह्याला म्हण हेल्प.
मन काय मन
हेच करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गाईज आर्यनच्या मामीनी आता आर्यनला 100 रुपये पाठवलेत. आर्यनच्या मामी खूप चांगले आहे म्हणून आर्यनला 100 रुपये पाठवले.
अयो,
आर्यन म्हटलंय चला आता नाद ब्रह्म इडलीला खायला चाललोय. तर सक्षम पण आमच्या संग ही बुट्टी पण आहे. बुट्टे तुला इडली खायची ना?
नाही, मी घरी जाणार.
घरी जाणार का बुट्टे? खा की इडली, काही प्रॉब्लेम नाही. आर्यन मग तुला कसं वाटतंय तुझ्या मामींबद्दल सांग बरं मला.
मामीने मला 100 रुपये पाठवले, तर आज मी अनिकेतला, सक्षमला, हिला आणि मी इडली खाणार आहे. तर हे सर्व मामींमुळे आहे. माझ्या मामी खूप चांगल्या आहेत.
<laughs> तर काहीच तर जाऊ द्या, यो त्याच्या मामीला खूप लुटवतो ते जाऊ द्या.
मामी
आपण काय फोकस करू, आपण आपल्या इडली खाण्यावर फोकस करू आपण. तर चला हे बघा आमच्या वर्गातल्या पुरी आहेत ह्या दोन्ही.
ह्या दोन ह्यांना नाही तर
ती ढापणी आहे दोघातल्या सगळ्यात ग्रेटेस्ट गर्ल आहे. ते बघा बिब्याच्या पुरी आहेत. चला चला पुढं.
दोघं पण डाळचे आहेत.
<laughs> अनुष्का
अनुष्का, अनुष्का, अनुष्का
इग्नोर करते ये लडकी, हमें इग्नोर करते. ए ढापणे ढापणे दाखव तू जरा फेमस होशील.
काय काय करते?
<laughs> ते बघा ते बघा किती भुट्टे आहे बघा, किती पोरींना लुटायला बघत आहे चपाटे.
Hi guys.
प्रॅक्टिकल झाला.
हा, कोणता प्रॅक्टिकल होता तुझा?
कम्प्युटरचा होता आणि ती मॅडम मला खूप बोलली, खूप बोलली.
हा, काय मॅडमचं मनावर नाही धरायचं रे, म्हणून तुम्ही पुढे जात नाही.
बरं जाऊ दे, तुला मॅडम आता बोलल्या त्याच्याबद्दल आम्हाला इडली बिडली चालणार.
हा, मॅम सगळे भारी आहेत. IBM college is the best teacher, all best teacher.
ए, तू सुटकी
My favourite teacher is Swapnil sir, my mentor is Swapnil sir and my all my two sir favourite Sandeep sir and Swapnil sir.
त्याच्या दाखवायचं माझ्या
तर आर्यन, तुझं कोणते फेवरेट सर आहेत?
माझे सगळे माझे अमोल सर खूप फेवरेट आहेत. काढला का? तर इडलीची टेस्ट सांगतो तुम्हाला.
तर गाईज, आर्यनची मामी खूप चांगली, आम्हाला इडली आर्यनच्या मामीमुळे खायला भेटलंय. तर बघू आपण इडली कधी टेस्ट केली नाही.
यांना इडली सगळे मामीच्या पैशांमुळे मी खायला देऊ शकलो. मामी तुमचं खूप खूप आभारी आहे मी. इडलीची टेस्ट पण एक नंबर आहे.
मामीला मस्त मारत आहे, मामीला लुटलेलं आहे. कुठे झूम कर त्याच्या दातावर.
सो हाय गाइस, हम यहाँ पे भी बकचोदी कर रहे हैं.
तसं नाही शूट करायचं रे, हॉरिझॉन्टल करायचं असं.
हो का, असं का?
बंद करून चालू कर.
सो आज आर्यनला लुटायचा प्लॅन आहे गाईज.
मला लुटला आहे पण 100 रुपयेच आहेत, तुम्ही लय लुटू नाही शकत.
आता खाते, आता खाते.
आर्यन फुकटचं खातो तुझ्या मामीच्या पैशावर. अरे सोड जरा येड्या, स्वतः कमवून खा जरा.
मामींमुळे
हे बघा, माझं काही नाही भावांनो, आपल्याला काम खायचं करायचं आपण.
इडलीची टेस्ट एक नंबर आहे.
इडलीची नादब्रह्म इडली,
लुटलंय.
नादब्रह्म इडली, इडली इडली
गाय ज्यांनी मला लुटलंय 100 रुपयाला नाच
विसरली. आर्यन करतोय त्याचे पैसे सेंड.
आता मी 100 रुपये मारणार आहे.
आता हे बघा स्कॅनर पर्यंत आलाय. खूप टेस्ट होता नादब्रह्म इडली.
अच्छी थी इडली.
हे बघा, चार चार प्लेट आणले यांनी सगळ्यांना.
एकच प्लेट आहे ते, एकच प्लेट आहे ते.
हा गाईज, चला चला मग आर्यनने सेंड केलेत. हे बघा 100 रुपये मारले तेव्हा बघा आता टिक आउट येणार. तेव्हा टाकले 100 रुपये.
धन्यवाद, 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 धन्यवाद.